भक्त पुंडलिकासाठी विटेवर उभा राहिलेला पांडुरंग विठ्ठल. चंद्रभागेच्या वाळवंटात जिथे वारकरी भक्तीच्या सागरात न्हावून निघतात, तिथे उभा आहे एक अद्वितीय देव, तो म्हणजे पंढरीचा पांडुरंग विठ्ठल. त्याच्या मूर्तीमध्ये वैराग्य, प्रेम आणि भक्तांसाठीची आर्तता एकवटलेली आहे. विटेवर उभ्या असलेल्या या विठ्ठलाची कथा केवळ एक आख्यायिका नाही, तर ती भक्तीच्या सामर्थ्याची आणि देवाच्या भक्तवत्सलतेची गाथा आहे. फार वर्षांपूर्वीची गोष्ट. पुंडलिक नावाचा एक तरुण चंद्रभागेच्या तीरावर असलेल्या पंढरपूर, तेव्हाचे पुंडलिकाश्रम येथे राहत होता. सुरुवातीला पुंडलिक आपल्या आईवडिलांशी नीट वागत नव्हता. तो त्यांच्याबद्दल अनादर बाळगत असे आणि त्यांच्या गरजांकडे दुर्लक्ष करत असे. त्याचे जीवन स्वार्थीपणाने आणि भौतिक सुखांच्या मागे धावण्यात व्यतीत होत होते. एक दिवस काहीतरी घडले ज्यामुळे पुंडलिकाचे जीवन पूर्णपणे बदलले. कंदर्प नावाचे एक सत्पुरुष त्याच्या आश्रमाजवळून जात होते. ते नेहमी पुंडलिकाच्या वाड्यासमोरून जायचे. एके दिवशी पुंडलिकाने पाहिले की कंदर्प खूपच थकलेले आहेत. त्यांच्या मनात त्यांच्या आईवडिलांबद्दल अपार प्रेम होते, हे पुंडलिकाने अनुभवले. कंदर्पांनी आपल्या आईवडिलांची सेवा ज्या निष्ठा आणि प्रेमाने केली ते पाहून पुंडलिकाचे हृदय हेलावले. त्याला आपल्या कृत्यांची लाज वाटली. त्याच्या मनात पश्चात्तापाची भावना दाटून आली. त्या दिवसापासून पुंडलिकाने आपले जीवन पूर्णपणे बदलून टाकले. त्याने आपल्या आईवडिलांची निस्सीम सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांना स्नान घालणे, त्यांना जेवण भरवणे, त्यांची प्रत्येक लहान मोठी गरज पूर्ण करणे यातच त्याला आनंद वाटू लागला. त्याचे हे परिवर्तन इतके खरे होते की त्याच्या भक्ती आणि सेवेची कीर्ती सर्व दूर पसरली. पुंडलिकाच्या या अलौकिक मातृपितृभक्तीने खुद्द भगवान श्रीकृष्णही प्रसन्न झाले. वैकुंठातून भगवान श्रीकृष्ण आपल्या प्रिय भक्ताला भेटायला निघाले. ते थेट पुंडलिकाच्या आश्रमापाशी आले. त्यावेळी पुंडलिक आपल्या आईवडिलांचे पाय चेपत होता. भगवंताने दाराबाहेरून त्याला हाक मारली, पुंडलिका, मी आलो आहे तुला भेटायला. पुंडलिकाला कळाले की साक्षात परमेश्वर त्याच्या दारी आले आहेत. परंतु त्याचे मन आपल्या आईवडिलांच्या सेवेत इतके एकरूप झाले होते की त्याला त्यांची सेवा सोडून उठणे योग्य वाटले नाही. त्याने देवाला थांबायला सांगितले. घरात एक वीट पडलेली होती, ती त्याने देवाला बसायला दिली आणि म्हणाला, देवा, तू या विटेवर उभा राहा, मी माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण झाल्यावर येतोच. परमेश्वरांनी पुंडलिकाची भक्ती पाहिली. त्यांना त्याचा संकोच आणि आपल्या कर्तव्यनिष्ठेबद्दल असलेला आदर पाहून आनंद झाला. ते त्या विटेवर दोन्ही हात कमरेवर ठेवून उभे राहिले आणि पुंडलिकाची वाट पाहू लागले. पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची सेवा पूर्ण केली, त्यांना निजवले. त्यानंतर तो बाहेर आला. त्याने पाहिले, साक्षात भगवान त्याच्यासाठी विटेवर उभे आहेत. पुंडलिकाने देवाच्या चरणी लोटांगण घातले. त्याने आपल्या कृत्याची क्षमा मागितली. देवा, मी तुला प्रतीक्षा करायला लावली, मला क्षमा कर. भगवान हसले आणि म्हणाले, पुंडलिका, तुझी मातृपितृभक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे. तू मला तुझी वाट पाहायला लावलीस, याचा मला आनंदच आहे. माग, तुला काय वर हवा आहे?
पुंडलिक म्हणाला, देवा, जर तू माझ्यावर खरोखरच प्रसन्न असशील तर तू या ठिकाणी याच रूपात, याच विटेवर युगानुयुगे उभा राहावेस, जेणेकरून तुझ्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला शांती आणि मोक्ष मिळेल. पुंडलिकाची ही प्रार्थना ऐकून भगवान विठ्ठलाने तथास्तु म्हटले आणि तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण त्याच विटेवर उभे राहिले. तेच पंढरपूरचे लाडके पांडुरंग विठ्ठल. त्यांच्या कंबरेवर ठेवलेले हात हे दर्शवतात की त्यांनी आपल्या भक्तांसाठी सर्व सिद्धी आणि मुक्ती सहज उपलब्ध केली आहे. ती प्राप्त करण्यासाठी त्यांना कठोर तपश्चर्या करण्याची गरज नाही, फक्त नामस्मरण आणि भक्ती पुरेशी आहे. त्यांच्या डोक्यावर मुकुट नाही, त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत प्रसन्न भाव आहे जो सर्व भक्तांना आकर्षित करतो. विठ्ठलाच्या मूर्तीतील आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यासोबत रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. रुक्मिणी माता ही विठ्ठलाची अर्धांगिनी आहे. काही कथांनुसार भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाला भेटायला आले असताना रुक्मिणी मातेला वैकुंठामध्ये एकटे ठेवून आले, म्हणून त्या रुसल्या आणि पंढरपूरला आल्या. त्यांना पाहून विठ्ठलाने त्यांना आपल्या शेजारी स्थान दिले. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी एकत्र दर्शनाचा लाभ भक्तांना मिळतो, जे दाम्पत्य जीवनातील पवित्रता आणि आदर्श दर्शवते. आजही लाखो वारकरी दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी काढतात. ते विठ्ठलाचे नामस्मरण करत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा गजर करत पंढरीच्या दिशेने जातात. चंद्रभागेच्या वाळवंटात येऊन विठ्ठलाचे दर्शन घेतात. विठ्ठलाच्या दर्शनाने त्यांना केवळ आध्यात्मिक समाधानच मिळत नाही, तर ते सामाजिक समतेचे आणि एकतेचे प्रतीकही बनले आहे. जातीभेद, वर्णभेद या सर्व गोष्टी विसरून केवळ विठ्ठलाच्या प्रेमापोटी सर्वजण एकाच भक्तीच्या धाग्याने जोडले जातात. या कथेतून हेच दिसते की मातृपितृभक्ती किती श्रेष्ठ आहे आणि देव आपल्या भक्तांसाठी कोणत्याही मर्यादेपर्यंत जाऊ शकतो. विटेवर उभा असलेला विठ्ठल हेच दर्शवतो की देव आपल्या भक्ताच्या सोयीसाठी, त्याच्या भक्तीपोटी त्याच्यासाठी वाट पाहण्यासही तयार असतो. हा विठ्ठल केवळ एक देव नाही, तर तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, भक्ती परंपरेचा आणि समाजजीवनाचा आत्मा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.